मित्रांनो, जर तुम्ही देवाकडे काही मागितल्यावर मिळाले नाही तर त्यांच्यावर तुम्ही रागवू नका, कारण देव तुम्हाला जे आवडेल ते देत नाहीत. त्याऐवजी ते तुमच्यासाठी जे चांगलं आहे ते देत असतात. श्री स्वामी समर्थ हे नाम जर तुम्ही बोललात तर त्या क्षणी भगवंत तुमच्यासमोर उभा राहतो. मी तुझ्या घरात, तुझ्या मनात, तुझ्या संसारात उतरतो. मग तुझ्या आयुष्यातील दरवाजे मी उघडायला सुरुवात करतो. तू म्हणतोस, स्वामी मला काहीच दिसत नाही. मी म्हणतो, थांब, मी येत आहे तुझ्या आयुष्यात. तुझ्या आयुष्यातील ही एक परीक्षा आहे आणि परीक्षेत मूकपणे बसलेला विद्यार्थी शिक्षक कधीच उत्तर सांगत नाही. पण मी आहे ना तुझ्याबरोबर, आणि परीक्षा संपली की मी तुला मिठीत घेणार आहे. तुझ्या हातात आशीर्वाद मी आता देत आहे. तुझ्या पाठीवर प्रेमाचा हात मी ठेवत आहे. माझ्या बाळा, तू खूप खास आहेस. मी तुझं रक्षण करतो आहे, तुझं मार्गदर्शन मी करतो आहे आणि तुझं जीवन आता उन्नतीच्या मार्गावर नेत आहे. मी तुला भरभराट देणार आहे, अशी अशी की तुला आश्चर्य वाटेल की मी तुला शांती देईल, अशी तू आतून गजबजशील. माझ्या बाळा, आजपासून एक गोष्ट लक्षात ठेव, तू कधीच एकटा नाहीस. मी आहे कायम अखंड तुझ्या पाठीशी, कायम तुझ्यावर प्रेम करणार निरंतर. तू पडला आहेस तरी मी तुला उभं करणार आहे. तू थकलास तरी मी तुला पुन्हा चालायला शिकवणार आहे. तू गोंधळलास तरी मी तुझं मन शांत करणार आहे. तुझा स्वामी समर्थ माझ्या अस्तित्वाची जाणीव तुला प्रत्येक क्षणी होणार आहे. आता चल, डोळे उघड, पण हृदय बंद ठेवू नकोस, कारण मी त्याच हृदयात राहतो. बाळा, जर तुझ्याही हृदयात मी असेल तर व्हिडिओला लाईक कर आणि चॅनलला सबस्क्राईब करून हा माझा संदेश, माझे आशीर्वाद तू शेवटपर्यंत घेत राहा. बाळा, मी तुला आता शांततेच्या मार्गाने नेणार आहे. तुझं हृदय उघड. आजपासून मी तुझ्या आयुष्याच्या प्रत्येक क्षण सकारात्मकतेने भरून टाकेल. फक्त मला स्वीकार कर, माझ्यावर विश्वास ठेव. प्रत्येक दिवशी माझं तू नाव घे श्रद्धेने. माझ्या बाळा, तुझ्या आत अश्रूंमध्ये मी बोलतो आहे. आज तुझ्या गप्प बसण्यामध्येही मला तुझा होकार ऐकू येत आहे. आता तुझ्या मनाच्या आवाजावर माझे नियंत्रण असणार आहे. बाळा, एवढं मन गहीवरून घुसमटून टाकू नकोस, हे दुर्लक्ष कर. मी ऐकत आहे तुझे दुःख. तू माझ्यावर रागवलास का? की रागू नकोस, धीर धर, मी तुझ्या जवळच आहे. थोडं संयम ठेव. मी रागाच्या क्षणी तुझ्यावर प्रेम करतो आणि मौनाच्या क्षणी आशीर्वाद देतो. तुझी न संपणारी वाट मी ओळखतो.
तुझं हे चालणं, अडखळणं हे थांबव आणि परत चालत राहा. सगळं माझ्या नजरेसमोर आहे. मी फक्त पाहत राहत नाही, मी चालत राहतो तुझ्या मागे. तुझ्या प्रत्येक श्वास माझ्या कृपेने शुद्ध झालेला आहे. तुझं हसणं माझ्यासाठी आनंदाचं गाणं आहे आणि तुझं रडणं माझ्यासाठी मंत्राचा नाद आहे. माझ्या बाळा, मी तुला सोडणार नाही. माझ्या बाळा, संपूर्ण जग तुझ्यावर वाकडी नजर टाकत आहे. लोक तुला न समजून घेण्याची चूक करत आहेत, तुला दोष देत आहेत. पण मी तुला तुझ्या चुका सांगणार आहे आणि त्या चुका सुधारण्याची शक्तीसुद्धा देणार आहे. तुझ्या हळवं अंतःकरणासाठी मी कवच राहणार आहे. तुझ्या शब्दांमागची न बोललेली भावना माझी ओळख आहे. आज मी तुला नव्याने सांगत आहे की तू माझा आहेस आणि मी तुझा, आणि आपलं हे नातं अपूर्ण नाही, अनंत आहे. तू जेव्हा विचार करतोस की माझं काहीच उरलेलं नाही, तेव्हा मी सांगतो, अजून मी आहे ना. माझं असणं म्हणजे तुझी नवी सुरुवात आहे. माझं प्रेम म्हणजे तुझा नवा विश्वास आहे. मी तुला पुन्हा उभं करीन, पुन्हा चालवायला लावेल, पुन्हा उंची गाठण्यासाठी मदत करील. माझ्यासाठी हे काहीच अशक्य नाही. फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव. जर विश्वास असेल तर स्वामी आई माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. बाळा, एक वेळ होती जेव्हा तू माझं फक्त नावच घेत होतास, तेव्हाही मी तुझ्या पाठीशी होतो. आज तू थकला आहेस, मी अजून तसाच आहे, सजग, प्रेमळ आणि तुझ्याशी एकनिष्ठ जोडलेला. हे ऐक बाळा, माझ्या लेकरा, मी तुला विसरलो नाही, मी तुला ओळखतो. कोण म्हणालं की तू साधा आहेस? तुझ्या साधेपणामध्येच माझं तेज आहे. कोण म्हणालं की तू अपयशी आहेस? माझ्यासाठी तू प्रयत्नशील योद्धा आहेस. हे जग तुला कितीही तुच्छ मानू दे, मी तुला माझा मानतो. मी तुझ्यासाठी नवनवीन दारे उघडून देणार आहे. ते बंद दारामागे काही शिकवण दडलेली आहे आणि प्रत्येक उघडलेल्या दारामागे मी उभा आहे माझा आशीर्वाद तुला देण्यासाठी. तू फक्त चालत राहा. थकलास तर विसाव, पण परत चाल. मी तुला हरू देणार नाही. त्या जागेवर जिथे दुःख नाही, फक्त शांती आहे, तिथे चिंता नाही, फक्त समाधान आहे. होय लेकरा, मी तुझ्या डोळ्यात शांततेचं दान टाकत आहे. ते पाण्यात ते आश्वासन देखील आता ते तू मोकळं करून घेशील. त्या अश्रूत मी आहे. तू जेव्हा उदास होतोस तेव्हा माझ्या मनात दुःख गहिवरून असतं. मी अश्रूंना काही मोकळं करण्यासाठी नाही, तर त्या तुझ्या अश्रूचं आता फुलात रूपांतर करण्यासाठी आले. बाळा, तुझ्या वाटेवर माझ्या प्रत्येक पावला पावलावर मी तुझ्या पाठीशी आहे.
त्याचं स्पंदन तुझ्या हृदयातच मी करणार आहे. मी तुला सोडणार नाही. मी कोणत्याही क्षणी तुझ्या पाठीशी असणार आहे. मी तुझ्यावर प्रेम करणं थांबवणार नाही. मी कायम तुझ्या सोबत असणार आहे. जेव्हा आयुष्याचं वादळ उठतं तेव्हा गोंधळ आणि अशांतता तुझ्या भोवती गोंगावते, तेव्हा घाबरून जाऊ नकोस. तुझ्या दोन्ही हाताने सगळं माझ्याकडे सोपव आणि शांत राहा. विश्वास ठेव, मी आहे, मी तुझ्या पाठीशी आहे. तुला ठरवायचं आहे की या क्षणी तुला त्रासातून नाही तर श्रद्धेतून निर्णय घेण्याचं काम तुला करायचं आहे. त्रासातून घेतलेले निर्णय कधी कधी तुला अंधाऱ्या खोलीत नेतो. माझ्या वचनावर विश्वास ठेव. मी तुला अनेकदा सांगितलंय, दुःखातही संधी असते आणि अडचणीतही माझा आशीर्वाद दडलेला असतो. जे तुझ्या विरोधात वाटतंय आज तेच तुझ्या पाठीशी उभे राहतील. जेव्हा लढाई सुरू होते तेव्हा ध्येय लक्षात ठेव. कितीही कठीण प्रसंग आले तरी शांततेने तू विचार कर आणि प्रत्येक पाऊल तू पुढे चालत राहा. बाळा, मी तुझ्या जीवनासाठी आखलेल्या योजना तुला उलगडून दाखवणार आहे. माझ्या वचनाचा तेजस्वी प्रकाश तुझ्या जीवनात पसरावी. माझं मार्गदर्शन तलवारीसारखं मजबूत असेल आणि प्रेमाने उतरत भरलेलं कधी पावलं उचलायची ते मी तुला स्पष्ट करून देईल. मी तुझ्या पाठीशी असेल आणि जगातलं काहीच तुला थांबवू शकणार नाही. आजचा दिवस मी तुला आशीर्वाद भरभरून देणार आहे. फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. या जगातलं कोणीही तुला थांबवू शकणार नाही. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे हे तू ध्यानात ठेव. जीवनात घडणारी प्रत्येक गोष्ट ही काहीतरी कारणासाठीच घडत असते. कधी सुखरूप, कधी कठीण, पण प्रसंगामध्ये माझी योजना कायम तुझ्या पाठीशी आहे. माझ्यावरती विश्वास ठेव बाळा. मी सदैव स्वामी आई म्हणून तुझ्या पाठीशी राहणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.